नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे पाटोदा शहरातील. हजरत राज मोहम्मद चौकाला पहिल्याच पावसात आले तलावाचे स्वरूप. सविस्तर वृत्त असं आहे की पाटोदा शहरातील मुख्य प्रवेशद्वार पैठण पंढरपूर तसेच जामखेड पाटोदा जाणारे राष्ट्रीय महामार्ग आहे. या ठिकाणी पैठण पंढरपूर अर्धवट काम असल्यानं नागरिकांना व प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पैठण पंढरपूर जामखेड पाटोदा या राष्ट्रीय महामार्गावरील हजरत राज मोहम्मद चौक रस्त्यावर पाणी जमा होऊ लागलंय. या ठिकाणी तलावाचं स्वरूप निर्माण झाल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ लागलाय. त्यामुळे ग्रामस्थांना आणि प्रवाशांना त्रास होत आहे. याची दखल राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांनी व नगरपंचायत पाटोदा यांनी घेऊन ज्या ठिकाणी पाणी जमा होतो त्या ठिकाणी सिमेंट रस्ता आणि भुयारी नाली करण्यात यावे, नसता येथील नागरिक आंदोलन करण्याचा इशारा देत आहेत.
कहाँ जाएंगे पानी और उन्हीं लोग के भेज रहे हैं। कहाँ जाएंगे पानी और उन्हीं लोग के भेज रहे हैं।